शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे. पाचवी ते बारावी प्रवेश सुरू. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य परिसरात ॲथलेटिक्स, मैदानी खेळ, कुस्ती, karate, boxing, kick boxing, wushu, kudo, स्वयंश योगा यांचे एक नाविन्यपूर्ण निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र. पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर.
संवाद यात्रेतून घुमला मतदार जागृतीचा जागर. sangli जिल्हाधिकारी उतरले रस्त्यावर. संवाद यात्रेत जिल्हाधिकाऱ्यांनी साधला मतदारांशी संवाद, मतदान करण्याचं केलं आवाहन. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रशासनाने कंबर कसली. sangli_लोकसभा मतदारसंघात सात मे दोन हजार चोवीस रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी मतदान होत आहे. लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी काढण्यात आलेल्या संवाद यात्रेत जिल्हाधिकारी डॉक्टर राजादयानिधी यांनी आज मतदारांशी प्रत्यक्ष संवाद साधून मतदान करण्याचं आवाहन केलं. जिल्हा प्रशासनामार्फत मतदार जागृतीसाठी विविध उपक्रम राबवले जातात. या उपक्रमाचा एक भाग म्हणून आज sangli शहरातील शहरी प्राथमिक आरोग्य केंद्र संजय नगर ते राष्ट्रमाता जिजाऊ क्रीडांगण या मार्गावर संवाद यात्रा काढण्यात आली. संवाद यात्रेत जिल्हाधिकारी डॉक्टर राजादयानिधी यांच्या समवेत उपजिल्हा निवडणूक अधिकारी नीता शिंदे, उप उपजिल्हाधिकारी आशिष बारकुल, जिल्हास्तरीय स्वीप समितीचे नोडल अधिकारी शशिकांत शिंदे सहभागी झाले होते. जिल्हाधिकाऱ्यांनी साधला मतदारांशी संवाद. मतदान करून लोकशाही बळकट करूया असं मतदारांना आवाहन करून जिल्हाधिकारी डॉक्टर राजादयानिधी यांनी या संवाद यात्रेत महिला, ज्येष्ठ मतदार, युवा मतदार यांच्याशी संवाद साधून सात मे रोजी होणाऱ्या मतदानामध्ये सर्वांनी मतदान करून लोकशाही बळकट करण्यास पुढे यावं असं आवाहन केलं. संवाद यात्रेतून घुमला मतदार जागृतीचा जागर. संवाद यात्रेत सहभागी झालेल्या अधिकारी, कर्मचारी, बचत गटाच्या महिलांनी मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलं. एक मत लोकशाहीसाठी, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो अशा घोषवाक्यांचे फलक दर्शवत मतदारांना आवाहन करण्यात आलं. या संवाद यात्रेतून मतदार जागृतीचा जागर घुमला. मतदान आवाहन पत्रांचं मतदारांना वाटप. संवाद यात्रेत मतदारांशी संवाद साधताना मतदान करण्याचं आवाहन करून जिल्हाधिकारी डॉक्टर राजादयानिधी यांनी मतदारांना मतदान आवाहन पत्र दिली. मतदारांशी संवाद साधताना जिल्हाधिकारी म्हणाले, मतदान केंद्रावर पिण्याचं पाणी, सावली, दिव्यांग मतदारांसाठी रॅम्प व व्हीलचेअर, अत्यावश्यक आरोग्य सुविधांची सोय करण्यात आल्या. मतदारांनी निर्भयपणे आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावावा असं आवाहनही जिल्हाधिकारी डॉक्टर राजादयानिधी यांनी केलं. विशेष प्रतिनिधी राजू थोरात.
मी डॉक्टर राजादयानिधी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, sangli. मी आम्ही सगळे सात मे रोजी जि sangli जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूकमध्ये मतदान होणार आहे, तर त्याच्यासाठी सगळे मतदारांना वैयक्तिक भेटून त्यांना आवाहन करण्यासाठी आपण आलो. आपल्याला माहिती आहे की भारत एक लोकशाही देश आहे आणि आपला लार्जेस्ट डेमोक्रेसी आहे. सो देअरफोर त्याच्यातला लोकशाहीचं बळकटीकरण करायचं म्हटलं तर त्याच्यासाठी मतदान आहे हे उत्तम साधन आहे. तर लोकांना प्रत्यक्षातला भेटून त्यांना आवाहन करायला मी आलो. याद्वारे मी सर्व जिल्ह्याच्या नागरिकांना आणि मतदार बंधू भगिनींना माझं नम्र विनंती आहे की सात मे, येणारे सात मे दोन हजार चोवीस रोजी जास्तीत जास्त लोक आपल्याला घरातून बाहेर येऊन आपण जवळच्या मतदान केंद्रामध्ये जाऊन मतदान करावा. आपला मतदानची एक्सपिरियन्स चांगला राखण्यासाठी ठेवण्यासाठी आपण सगळे उपाययोजना करतोय. जसं शेडच्या असेल, पिण्याचं पाणी असेल, त्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एखादा दिव्यांग किंवा गरोदर माता किंवा सिनियर सिटीजन कोणी आला असेल तर त्यांना रांगेतला उभे राहायचं गरज नाही, डायरेक्टली ते जाऊन मतदान करू शकतात. आणि याद्वारे मी सर्व मतदार बंधू भगिनी, एस्पेशली जे नवा युवा मतदार आहे, जे अठरा एकोणीसशी आता हे पहिल्यांदा जे मतदान करतोय, माझ्या सगळ्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त लोक येऊन सात मे रोजी आपण मतदान करावं आणि लोकशाही बळकटीकरण करण्यामध्ये आपलं.
अल्पावधीतच शालेय व पाच टक्के आरक्षणातील खेळातून अनेक राज्य व राष्ट्रीय पदक विजेते खेळाडू. जिल्हा परिषदेकडून पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील जिल्हा क्रीडा पुरस्कार विजेते शाळेचे अनेक खेळाडू. शासकीय शालेय क्रीडा शिष्यवृत्तीधारक अनेक राष्ट्रीय खेळाडू. चौदा वर्षाखालील आर्मी बॉईज खेळाडू भरतीसाठी विशेष पूर्वतयारी. खेळाडूंच्या उच्चतम कामगिरीनुसार दहावी बारावीमध्ये वाढीव ग्रेस गुण. तर मग आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा sangli. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न, नव्याण्णव बावीस बहात्तर सदुसष्ट पन्नास, ब्याण्णव त्र्याहत्तर पंच्याऐंशी झिरो झिरो त्र्याण्णव. आमचा पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर.